मंडळी शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीत एकवीस जागा मिळाल्यात. दरम्यान जागा वाटपाचा तिढा सुटताच उद्धव ठाकरेंनी त्यांच्या प्रचार सभांचं वेळापत्रक जाहीर केलंय. सुरुवातीच्या टप्प्यात Buldhana, यवतमाळ, वाशिम, Parbhani आणि Hingoli या चार लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंचा झंझावात पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीच्या काल झालेल्या पत्रकार परिषदेनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं ही माहिती दिली. शिवसेना ठाकरे गटाकडे असलेल्या आणि सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यात मतदान होत असलेल्या मतदारसंघात उद्धव ठाकरे हे एकवीस ते चोवीस एप्रिल दरम्यान प्रचार सभा घेणार आहेत. त्यापैकी एकवीस एप्रिल Buldhana, बावीस एप्रिलला यवतमाळ वाशिम, तेवीस एप्रिलला Parbhani आणि चोवीस एप्रिलला Hingoli loksabha मतदारसंघात उद्धव ठाकरे भव्य सभा घेणार आहेत. दरम्यानच्या काळात मविआतील sharad pawar, uddhav thackeray आणि काँग्रेस नेत्यांच्या संयुक्त सभासुद्धा लवकरच सुरू होणार आहेत असं कळतंय. त्यानिमित्तानं चार मतदारसंघात ठाकरे नेमकी कशी रणनीती आखणार त्याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी शिवसेनेत झालेल्या बंडखोरीनंतर राज्यात पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक होते. मागील लोकसभा निवडणुकीत सोबत असलेले अनेक सहकारी उद्धव ठाकरेंची साथ सोडून दुसऱ्या गटात सहभागी झालेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोठं आव्हान ठाकरेंच्या समोर असणार आहे. त्यामुळे एकवीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या त्यांच्या सभेतून उद्धव ठाकरे नेमका कुणावर काय निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसं खास करून ठाकरेंच्या निशाण्यावर फुटून गेलेला शिंदे गट आणि भाजप पक्ष असतो. नुकतंच विदर्भातल्या चंद्रपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. त्यात त्यांनी eknath shinde यांची शिवसेना असली असून उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली असल्याचा उल्लेख केला. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आपल्या सभेतून भाजप आणि शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर सर्वात पहिली सभा होणार आहे buldhana loksabha मतदारसंघात. ठाकरे गटाकडून buldhana loksabha निवडणुकीचे उमेदवार म्हणून नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. उद्धव ठाकरे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी Buldhana जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्या दरम्यान त्यांनी चिखली, मोताळा, जळगाव, जामोद इथं जनसंवाद मेळाव्याला संबोधित केलं आणि मोदी सरकारच्या धोरणांवर टीका केली होती. त्या माध्यमातून ठाकरे गटानं Buldhana लोकसभेसाठीचं रणशिंग फुंकल्याचं दिसून आलं होतं. आता पुन्हा एकदा एकवीस एप्रिलला ठाकरेंचा झंझावात तिथं बुलढाणाकरांना पाहायला मिळणार आहे. उद्धव ठाकरेंच्या सभेनंतर eknath shinde यांनीही बुलढाण्यात सभा घेऊन शड्डू ठोकला होता. शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. मंडळी Buldhana हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे शहाण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत फक्त एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा अपवाद वगळता तिथं कायमच शिवसेना विजय होत आले. दोन हजार एकोणीस साली buldhana loksabha मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून राजेंद्र शिंगणे मैदानात होते, तर भाजप सेना युतीकडून प्रतापराव जाधव रिंगणात होते. वंचित बहुजन आघाडीकडून बळीराम शिरसकर यांनी टफ फाईट दिली, पण शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांनी बाजी मारली. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर जाधवांनी शिंदेंची दिलेली साथ लोकांना आवडली नाही. जनतेत त्याबद्दल रोष आहे. ठाकरेंनी ही नस ओळखली. त्यांच्या भाषणात ते हा निष्ठेचा मुद्दा नक्की वर उकरून काढतील. तसंच यंदा Buldhana जिल्ह्यात अपुरं जलसिंचन, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारीचा मुद्दा हे ज्वलंत विषय आहेत. त्यावरूनही ठाकरे प्रतापराव जाधव यांना टार्गेट करतील असं बोललं जातंय. दुसरा आहे yavatmal - Washim loksabha मतदारसंघ. शिवसेनेचं वर्चस्व राहिलेला विदर्भातील एक महत्त्वाचा मतदारसंघ अशी यवतमाळ वाशिमची ओळख आहे.
शिवसेनेतील फुटीनंतर दोन्ही गटांकडून आता तिथं निवडणूक प्रतिष्ठेची बनवण्यात आली आहे. शिंदेंच्या राजश्री पाटील यांच्या विरुद्ध आता ठाकरेंचे संजय देशमुख अशी लढत त्या ठिकाणी रंगणार आहे. भाजपमधून येत पुन्हा ठाकरेंचं शिवबंधन बांधलेले संजय देशमुख यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि आता त्यांना बळ पुरवण्यासाठी ठाकरे स्वतः त्यांच्यासाठी यवतमाळ वाशिममध्ये सभा घेतात. महायुतीकडून विद्यमान खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापल्यानंतर सध्या महायुतीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. अपक्ष लढण्यावर ठाम असलेल्या भावना गवळी यांची समजूत काढण्यासाठी आता महायुतीचे नेते गवळींना भेटतायत. विरोधकांच्या या कमजोर कडीवर ठाकरे त्यांच्या भाषणातून नक्की प्रहार करतील असं बोललं जातंय. ठाकरे गटाकडून हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी आता कंबर कसण्यात आली. ग्रामीण भागातील मतदारांची लक्षणीय संख्या पाहता मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न, कॉटन सेज, शेतमालावर प्रक्रिया उद्योग, आरोग्य, बेरोजगारी, रेल्वे हे काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. तसंच त्या मतदारसंघांमध्ये जातीय समीकरणांचा बराच प्रभाव पाहायला मिळतो. प्रामुख्यानं या मतदारसंघात बंजारा आणि मराठा कुणबी समुदायाचं प्राबल्य पाहायला मिळतं. त्यामुळं ठाकरे त्या मतदारांची मोड बांधण्यासाठी स्ट्रॅटेजी आखणार असून बावीस एप्रिलला तिथं सभा घेणार आहेत. पुढं तिसरा आहे Parbhani loksabha मतदारसंघ. परभणीत ठाकरे गटाकडून शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय जाधव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर महायुतीकडून रासपच्या महादेव जानकर यांना तिथं उमेदवारी देण्यात आली. Parbhani हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो. eknath shinde यांनी बंड केल्यानंतर Parbhani विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार दोघेही uddhav thackeray यांच्यासोबत राहिले आहेत. पण आता महादेव जानकरांनी मागच्या काही दिवसात लावलेल्या सभांचा आवाका बघता आता उद्धव ठाकरेंनी Parbhani पुन्हा काबीज करण्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळेच येत्या तेवीस एप्रिलला uddhav thackeray तिथं मोठी सभा घेणार आहेत. परभणीत यंदा रस्ते, कापूस, सोयाबीनचा हमीभाव, उद्योगधंदे नसणे, बेरोजगारी, दुष्काळ, पाणी प्रश्न, रुग्णालयांची दुरावस्था हे मुद्दे चर्चेत येऊ शकतात. पण तिथं बाळासाहेबांना मानणारा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणून uddhav thackeray तिथं भाषणादरम्यान सिंपत्ती कार्ड खेळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे Hingoli. महायुतीतील शिंदे गटानं तिथले विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं जाहीर केलेलं नाव बदलल्यानंतर आता Hingoli त गोंधळाची स्थिती आहे. हेमंत पाटील ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं, पण नंतर नाराज हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना yavatmal - Washim Loksabha मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आणि हेमंत पाटलांचं बंड शांततेत थंड करण्याचा प्रयत्न केला गेला. सध्या तिथं महायुतीकडून बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली असून उद्धव ठाकरेंकडून तिथं नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी स्वतः uddhav thackeray त्या चोवीस एप्रिलला Hingoli त सभा घेणार आहेत. ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार राहिलेले आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते हदगावमधून विजयी झाले होते. ग्रामपंचायत पातळीपासून काम केलेलं असल्यानं त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, पण तरी ठाकरे त्यांना अजून बळ पुरवतील असं बोललं जातंय. बंडखोर खासदार हेमंत पाटील आणि बंडखोर आमदार संतोष बांगर यांची कोंडी करण्यासाठी uddhav thackeray रणनीती आखत असल्याचं कळतंय. ग्रामीण भागाचा समावेश असल्यानं कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक मुद्दे त्या मतदारसंघात महत्त्वाचे आहेत. सिंचन व्यवस्था, कृषी प्रक्रिया उद्योग आणण्याकडे झालेलं दुर्लक्ष, रोजगार, आरोग्य सुविधा या मुद्द्यांवर यंदा ठाकरे तिथं निवडणुकीत विरोधकांवर निशाणा साधतील. ठाकरे गटाकडून त्या मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी चांगलीच मोर्चेबांधणी करण्यात आलेली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या चारही मतदारसंघात uddhav thackeray विरोधकांना नामोहरम करण्यासाठी नेमकी कशी रणनीती आखतील?
यापैकी कोणत्या मतदारसंघात ठाकरेंचे उमेदवार विजय होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.